Bhandara जिल्ह्यातील साकोली येथील नवजीवन विद्यालय येथे डॉक्टर सोमदत्त करंजेकर तसेच मित्रपरिवाराच्या सौजन्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर सोमदत्त करंजेकर, जिल्हा परिषद सदस्या महेश्वरी नेवारे, वनिता डोळे, देवचंद चांदेवार, ताराचंद लंजे, मंगेश कापगते, राधेश्याम मुंगमोडे, राकेश करंजेकर, रजत पटले तसेच अन्य शहाऐंशी महिला पुरुषांनी रक्तदान केले. रक्तदात्यांना डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांच्या हस्ते भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या रक्तदान शिबिर प्रसंगी समर्पण रक्तपेढी भंडारा येथील doctor Jitendra Thakur, doctor Sunil Chaturvedi, doctor Soyab Azmi, doctor Raja Faiz तसेच त्यांच्या चमूने शिबिर यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले. जिल्ह्यात रेड अलर्ट, पावसाचा सर्वत्र कहर तसेच पूर परिस्थिती असताना सुद्धा रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
सोमदत्त करंजेकर साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, आपली काय प्रतिक्रिया रक्तदान शिबिराच्या आयोजनाबद्दल?
नमस्कार. आज खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे आणि आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की देवेंद्रजीचा एक एक दिवसाचा एक एक सेकंद, रक्ताचा एक एक थेंब हा फक्त ते समाज समाजासाठी त्यांचा जातो आणि समाजासाठी काय चांगलं करता येईल याची नेहमी तळमळ देवेंद्रजींना असते. त्याच्यातूनच इथे आपल्या साकोली, लाखनी, लाखांदूर परिसरातील युवकांनी मिळून इथे आज बाजीरावजी करंजेकर कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये या शुभदिनी रक्तदानात या अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. पावसाळ्याचे दिवस असतात, आपल्याला माहिती आहे, अशा वेळेस ॲक्सिडेंट्स होतात, बऱ्याचशा गोष्टी आहेत, रक्ताची फार गरज असते आणि त्याची पूर्तता होऊ नाही शकत, म्हणून युवकांनी हा विचार केला आणि सकाळपासून फार जोमाने जोराने कार्यकर्ते, इथे पाऊस आहे, काही काही रस्ते बंद आहेत, पण जसे जमले तसे येत आहेत आणि रक्तदानाचे पावन कार्य इथे सुरू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.